मला एक सांगा की शिंदे सरकारचे कुठले तीन निर्णय तुम्हाला जास्त आवडले?
शिंदे सरकारचा पहिला म्हणजे मराठा आरक्षणाचा, त्याच्यामुळे मराठ्यांना जरा दिलासा मिळाला की बाबा कुठेतरी सुरुवात झाली आपल्या आरक्षणाला मिळण्यासाठी.
हां.
शिंदे सरकार अजून जे कामं करते, जसं कस्टर्ड रोल वगैरे, ज्या कामांना ते प्रोत्साहन देत आहेत त्याच्याबद्दल एक चांगलं वाटतंय.
शिंदे सरकारचं जे एक अ, धोरण होतं सरकार आपल्या दारी, ते धोरण तुम्हाला कसं वाटतं?
हो,
ती योजना कशी वाटते?
योजना तशी चांगली आहे.
शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कसे वाटतात?
शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून तर एक नंबर वाटतात. शिंदे सरकार एक चांगलंच नेतृत्व चांगलंच आहे त्यांचं, त्यांना चांगलं यश मिळणार.
अच्छा, अ, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
वाढदिवसानिमित्त शिंदे साहेबांना एकच सांगतो की महाराष्ट्राचं ज जास्तीत जास्त कल्याण करायला तुमच्या हातात आहे. आम्ही शंभर टक्के तुम्हाला निवडून देणार आणि वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आणि मुंबईचं आणि महाराष्ट्राचं जेवढं कल्याण होईल ते तुमच्या हातातून झालं तर एक नंबर.